जे राजकीय पक्ष काढण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्यांनी असणारा छगन भुजबळ यांना असणारा सल्लागार म्हणून म्हटलेला आहे. आम्ही छगन भुजबळ यांना असणारा म्हणतोय की आपण ह्या ओबीसीचं नेतृत्व करावं, बीजेपीतून बाहेर पडलात आणि यांचं नेतृत्व केलं, राजकीय पक्ष स्थापन केला तर आम्ही आपल्याला मदत करू, एवढं आम्ही आप आश्वासन असणारं सर्व ओबीसी संघटनांना त्या ठिकाणी देतो आहोत. आता बघूया की ओबीसींचं आरक्षण राख राखण्यासाठी छगन भुजबळ काय पावलं घेतात ते आपण असणारं बघू. आता आमच्याकडून आम्ही असणारं आमची पोझिशन क्लिअर केली की आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
म्हणजे त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं असं थोडं.
हा तो त्यांचा इश्यू आहे, ते आतून बा करतील की बाहेरून करतील हा त्यांचा प्रश्न आहे.
तर आत्ताच एक मोठी घडामोड आली, अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलाय आमदारकीचा काही वेळापूर्वी.
मी आपल्याला फार अगोदर सांगत होतो की इलेक्शन जसं जसं येईल तसं तसं अजून राजकारण घडत राहील. बीजेपीने कितीही प्रयत्न केले, ह्याला घ्या त्याला घ्या, त्या ह्याला फोडा त्या पक्षाला फोडा, महाराष्ट्रामध्ये ते सक्सेस होणार नाहीत एवढं मी त्या ठिकाणी सांगतो.
सर, हो सर, तुम्हाला असं का वाटतं की सर ते का सक्सेस होणार नाहीये म्हणजे?
काँग्रेसचे पंधरा ते सोळा आमदार
मानसिकता लोकांची महाराष्ट्रामध्ये, मी आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन दोन तीन तीन वेळा दौरे केलेले आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची जी मानसिकता आहे ती मानसिकता समोर आलेली आहे की महाराष्ट्र हा कधीही एवढा वादग्रस्त नव्हता आणि स्टेबल सरकार या ठिकाणी चालत होतं. निकालाच्या संदर्भात त्या दिवशी बोमाबोम व्हायची, पण नंतर आलेला निकाल लोक मान्य करायचे आणि पाच वर्ष लोकांची कामं करायची अशी परिस्थिती आहे. पण आता या कालावधीमध्ये पक्ष फोडणं, गोळीबार करणं, धमकवणं हा फार मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की जे मराठी माणसाच्या मानसिकतेला झेपणारं नाही आणि तो त्याच्याशी सहमत नाही अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे तो इलेक्शनची वाट बघतोय हे मला त्या ठिकाणी दिसतंय.
काँग्रेसचे पंधरा ते सोळा आमदार भाजपच्या संपर्कात आहे आणि लवकरच प्रवेश होतील अशी देखील चर्चा आहे.
ते ही सुद्धा चर्चा जशी आहे तशी आता दुसरीकडे सुद्धा नजर लागलेली आहे, त्या म्हणजे नार्वेकर पंधरा तारखेला काय जजमेंट देणार डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भातला, तोही निर्णय लागलेला आहे. त्याच्यामुळे बीजेपीला असं वाटत असेल की ह्या निर्णयामुळे आपण सेफ होऊ, मला जरा कठीण दिसते परिस्थिती.
पण सर, असे मोठे नेते मोठे नेते बीजेपीमध्ये प्रवेश घेतात, तुम्हाला वाटत नाही की महाविकास
सर, मात्र अशोक चव्हाण हे